जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील शनिमांडळ येथे शनि अमावस्या निमित्ताने मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. साडेसाती मुक्तपीठ म्हणून शनिमांडळ येथील शनी मंदिराची राज्यभर प्रसिद्ध. शनि अमावस्या निमित्ताने मंडळ गावाला यात्रेचे स्वरूप. माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली मंदिरात पूजा अर्चना. साडेसाती मुक्तिपीठ म्हणून राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील शनिमांडळ येथे शनि अमावस्या निमित्ताने शनी मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाल्याचे दिसून आले होते. शनि अमावस्या निमित्ताने शनिमांडळ गावात मोठी यात्रा भरत असते. आज पहाटेपासूनच शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र, मध्य प्रदेश यासह गुजरात राज्यातून मोठ्या संख्येने भाविक हे शनिमांडळ देवस्थानला येत असतात. त्यासोबतच साडेसाती दूर व्हावी यासाठी अनेक राजकीय नेते देखील शनिदेवाकडे साकडे घालत असतात. आज शनि अमावस्या असल्यामुळे शनी मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी नंदुरबारचे आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सहपरिवार शनिदेवाचा दर्शन घेत पूजा अर्चना केली आहे. यावेळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित उपस्थित होत्या. याप्रसंगी शनी मंडळीतील मंदिराचे पुजारी देवेंद्र पांढरकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज भगवंत शनिदेव शनिदेव साडेसाती मुक्तीपीठ शनी मांडळ या तीर्थक्षेत्री शनी अमावस्यानिमित्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथून असंख्य भाविक भगवंत शनिदेवाच्या या शनी पर्वणीनिमित्त पूर्ण भारतामध्ये शनी साडेसाती मुक्तीपीठ असलेलं, शनी दशा महादशा साडेसाती दूर करणारं, नवसाला पावणारं, इच्छापूर्ती शनिदेव, शनिदेवाचं शांतीधाम असं म्हणून जग विख्यात आणि प्रख्यात असलेल्या शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनी अमावस्याच्या पर्वणीनिमित्त असंख्य भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही घेत आहे. भगवंत शनिदेवाचं हे शनी मंदिर राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येक भक्ताला त्याची व्यथा दूर करून इच्छा परिपूर्ण करून देणारा असं तीर्थक्षेत्र म्हणून नावाजलेलं आणि प्रख्यात आहे. आज भगवंत शनिदेवाच्या नुसती शनी अमावस्या पर्वणी नसून आज भगवंत शनिदेवाचं बाल स्वरूप आहे. सूर्यपुराणानुसार आजच्या दिवशी भगवंत शनिदेवांनी यम आणि सूर्य यांच्याबरोबर अनेक प्रकारच्या लीला केल्या, म्हणून त्यावेळेला त्यांचं बाल स्वरूप होतं. शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनिदेवाचं बाल स्वरूप आहे आणि म्हणून अमृत सिद्धी नावाचा शनिदेवाचा आज विशेष योग आहे.